नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत की आज वातावरण कसं राहणार आहे. तर आज 8 वाजलेले आहे आणि आज आहे 8 तारीख. तर आपण आज बघणार आहोत की कोणत्या राज्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता नाही आहे. तर व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण जाऊया पुढे. तर मुंबई, बेलगाव, औरंगाबाद, सोलापूर, सांगली, नाशिक, नांदेड, हैदराबाद, पणजी, हुबळी, बल्लारी इथे आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसत आहे. तर विशाखापट्टणम, भुवनेश्वर, मंगळुरू, बेंगलुरू, बेलगाव, रत्नागिरी, सांगली, डोपली, सातारा इथे पण आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसत आहे. तर नाशिक, पालघर, मुंबई, वलसाड इथे आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर पुणे इथे पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर पुसद, औरंगाबाद, बीड, नांदेड इथे पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर खंडवा इथे पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर नाशिक, मुंबई, सांगली, पणजी, हुबळी, मंगळुरू या किनारपट्टीवर आपल्याला 11 वाजता कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर विशाखापट्टणम येथे पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर जसं की आपण 1 वाजता पाहूया की नाशिक, मुंबई, सुरत, औरंगाबाद, सांगली, सोलापूर, पणजी, हुबळी, बल्लारी, नंद्याल इथे आपल्याला ढगाळ वातावरण असून कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर रत्नागिरी, सांगली, कोकाल, हुबळी, कोपल, बालकोट, विजयपूर, सोलापूर, अकलूज, सातारा, पुणे, डोपली, मुंबई, अहमदनगर, तर पालघर, नाशिक, मालेगाव, वलसाड इथे आपल्याला 1 वाजेनंतर कमी स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. तर औरंगाबाद, नांदेड इथे आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे. तर जळगाव, अकोला, खंडवा, बडोनी, बडोदरा इथे आपल्याला म्हणजे ऊन राहण्याची शक्यता आहे. बिजापूर, आदिलाबाद, चंद्रपूर, पुसद इथे पण आपल्याला सूर्यप्रकाश दिसणार आहे. तर लातूर, बीदर, हैदराबाद, नालगोंडा इथे पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर कर्नूल, रायचूर, अनंतपूर, कृद्यतूर इथे पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर डोरनाला इथे आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर हुबल्ली, कोकाल, सांगली इथे आपल्याला आपण पाऊस दिसत आहे. तर रत्नागिरी, पणजी या साईडला आपल्याला जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तर अकलूज, पुणे, सातारा, डोपली इथे पण बघूया, बघितलंच की 1 वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर रामगुंडम इथे पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हैदराबाद, रायचूर, कर्नूल आणि डोरनार इथे पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर ब्रह्मपूर इथे पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर राजापूर, कोल्हापूर, सांगली, निपाणी, कराड, विटा, बारामती, गोरेगाव, तर लवासा, रोहा, सासवाड, राहू इथे पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आत्तासाठी एवढंच. तर आपण दुपारी पण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर आत्तासाठी एवढंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तवर लोक धन्यवाद मित्रांनो.